या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर बघा, तुमचा दहावा हप्ता कधी जमा होणार आहे? तर दहावा हप्ता तुमची प्रतीक्षा लागलेली आहे. दहावा हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण डेट समोर आलेली आहे, जी तारीख आहे ती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, मुहूर्त ठरलेला आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली. या तारखेला जमा होणार दहावा हप्ता, तुमचा एप्रिलचा हप्ता. तर संपूर्ण जी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तर लाडक्या बहिणींसाठी एक महत् आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा जो लाभ आहे तो जमा होऊ शकतो, असा दावा मीडिया रिपोर्टनुसार आजच्या तारखेचा होत आहे. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे काय आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तर ती बातमी बघा काय आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होऊ शकतो, असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. आणि उद्या लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये मिळू शकतात असे सांगले जात आहे. बघा, असे माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याच माहितीनुसार जो तुमचा एप्रिल महिन्याचा हप्ता आहे या तारखेला जमा होणार आहे. बघा, तर तो एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे या तारखेला जमा होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. बघा, तर इथं बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही, तरी सात ते पंधरा एप्रिल दरम्यान जमा होण्यास शक्यता आहे व्यक्त व्यक्तवली जात आहे. बघा, तुमची शक्यता आहे जी शक्यता इथं सांग सांगितली जात आहे. पुढे बघा, मागील अनुभव पाहता शासनाचे वेळ हप्त्याचे वेळेवर वितरित करीत असल्याने जे वेळापत्रकानुसार आर्थिक मदत देण्याची शक्यता आहे. बघा, तुमचे जे नियमित वेळेवर हप्ते मिळाले आहेत तर सर सर्वांना हे हप्ते मिळणार आहे. इथं टोटल अमाऊंटचं ट्रान्झॅक्शन तुम्ही इथं बघू शकता, कशा प्रकारे इथं देण्यात आले आहे. तेरा हजार पाचशे रुपये, तर पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे आणि पंधराशे अशा प्रकारे तुम्हाला हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. वेळोवेळी कोणाला तीन हजार पण आलेले आहेत बघा. आणि तसेच पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असते. जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर काय म्हणाले आहेत, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार देण्याचा निर्णय योग्य वेळी घेतला आहे, जाईल असे आम्ही वचन दिलं आहे, आम्ही त्यापासून मागे हटणार नाही असं आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आहोत, महिलांमध्ये साक्षरता निर्माण करायची आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला बघा, एकवीसशे रुपये तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे.
सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणी बहिणींसाठी ही सर्वात मोठी बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट आहे. एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देणार का बघा. एकवीसशे रुपयाच्या सध्या अनेक प्रश्न विचारले जात आहेत. अर्थसंकल्पात एकवीसशे रुपयाची तरतूद घोषणा न केल्याने महिलांमध्ये नाराजी आहे. याबाबत विरोधकांनीही सरकारला चांगलेच सुनावले आहे, म्हणजे खडेबोल केलेले आहे बघा की तुम्ही लाडक्या बहिणींना हप्ता देण्याचे नियोजन केलं, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारे जनतेमध्ये आता तुमच्यावर विश्वास राहिला नाही असं ते म्हटले जाते. आता लाडकी बहीण योजनेचा लवकरच तुमचा जो हप्ता आहे एकवीसशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बघा क्रेडिट बाय इथं पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना बघा तीन हजार, पंधराशे, तीन हजार, तर दोन हजार पंचवीसमध्ये बघा तर हा चौथा महिना तुमचा एप्रिल महिना, तर एप्रिल महिन्याची शक्यता आहे की तुम्हाला लवकरात लवकर आता सात ते पंधरा एप्रिल दरम्यान तुम्हाला छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटपायला आता सुरुवात सुरू होऊन गेलेली आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे की तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच तुम्हाला पण सर्वात लवकरात लवकर पैसे मिळणार आहेत. बघा अगोदर जे मोठे प्रशासकीय विभाग आहेत, शास प्रशासकीय विभाग आहेत त्यामध्ये पुणे वगैरे आहे, ठीक आहे, नाशिक आहे, तर अशा प्रकारे नागपूर आहे. तिथं अर्जसंख्या जास्त असल्याकारणाने तिथं हळूहळू पैसे वितरित केले जात आहेत. नंतर मग नंदुरबार वगैरे असे अनेक जिल्हे जे आहेत ते टप्प्याटप्प्याने तुमचे हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करत नका जा. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. बघा सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. जे बी लेटेस्ट अपडेट येत असतील लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी नवीन माहिती, बारीक सुरीक माहिती, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत शासनाने जे काही महत्त्वाचे पाऊल उचललेले आहेत शासनाने, तर लवकरच तुम्हाला एप्रिलमध्ये हा महिना जमा होण्याची शक्यता आहे. आणि त्यात पंधराशे रुपये सांगत आहे काही, तर काही एकवीसशे रुपये सांगत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंधराशे, परंतु काही एकवीसशेसुद्धा सांगत आहे की तुम्हाला जमा होणार आहे. पण जशी बी माहिती तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ज्या ज्या ताईंना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
लाडक्या बहिणींना शंका असतील तर ते नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बातमी असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणीसाठी लेटेस्ट अपडेट, नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. कारण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.